घर पाडायचं अजून थोडंसं राहिलं आहे बघा, अजून काय संपूर्ण झालं नाही. आणि इतकं ऊन भयानक पडलं आहे राव, बोलायचं काम नाही. अहो चक्कर यायजोगं ऊन पडलं आहे आणि अक्षरशः मला खरंच आज चक्कर आली. इतकं भयानक ऊन, लय तापमान वाढलं. असं कधीच उन्हाळा नव्हता, एवढा उन्हाळा आता एप्रिल महिन्यातच जाणवायला लागला बघा. बाई आपली शेळ्या करडं निवांत बसली, पाणी बिणी सगळं पाजून झाले. हवाई सगळा पसारा घरातनं बाहेर शेडमध्ये आणलाय बघा. हवाई शेडमध्ये सगळा पसारा टाकलाय आणि मी पण आता शेडमध्ये येऊन बसतोय. काय करायचं, उकाडा सहन होईना. अशी मोकळी हवा थोडीशी झुळूक आली की बरं वाटतंय, नाहीतर काय खरं नाही. हे नको बेडवर सगळा पसारा पडलाय, तुम्हाला दाखवतो. हो भाई, हे अशा शेळ्या आहेत त्या. नळ्यासुद्धा उन्हात तळत होत्या म्हणून बघा शेडमध्येच बांधली त्या. हो, हे कागद जर पाऊस आला तर ह्याच्यावर कागद झाकायचा. काय होतं माहिती आहे का, खाल्ली गेला आणि वरली गेला पाऊस आला की सगळं शितुळं हे बेडवरच येतंय, पुन्हा लय अडचण होते ना. आणि जनावरं बघा शेडमध्ये निवांत बसत होती मसरं, ती त्याकडं पिपरणी खाली बांधलीत बघा. तो ती पिपरण लांब दिसते तर तर बांधली सावलीला. दुसरीकडे आता कुठं सुद्धा जागाच नाही. काय करायचं, माणसाला एवढं ऊन लागतंय मग जनावराला किती ऊन लागत असेल याचा विचार करा. दिवसेंदिवस तापमान वाढतच चाललंय, सगळं प्रदूषण व्हायला लागलंय, सगळी झाडं तोडली गेली, रस्तं बनलं, म्हणजे विकास जितका होईल तितकी पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला. आणि आज ही तापमानवाढीला खरं तर आज आपणच जबाबदार आहे, माणूस स्वतः जबाबदार आहे. कारण का आपण आज जकडं बघतोय तकडं झाडं कमी आहेत, झाडं लावतीत भरपूर, पण ते शेवटपर्यंत झाडाची निगा होत नाही. झाडं लावली तर दुष्काळ पडतोय, पाण्याचा प्रश्न येतोय, पाणी द्यायचं माणसाला प्यायला पाणी नाही तर झाडाला कुठनं घालायचं, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि त्यात ही ऊन, अहो डोक्याला हात लावून बसायची वेळ आली, इतकं कडक ऊन आहे, काय करू. आणि तकडं शेतामध्ये नांगरणी बी चालू आहे, त्या माणसानं पण टेप भयानक लावला आहे, म्हणजे इतकं डोकं दुखायला लागलं आहे. म्हणजे माळाच्या वस्तीला काय सुखाचं काम नाही हो. झाडं कमी, आजूबाजूला कर्कश आवाज, कान माझं तर बाहेर होऊन गेलं.
आणि त्या पूजाने एक त्रास दिलाय, तिनं गडीच ताणून लावलं. ती गडी आज आलंच नाहीत. काय करायचं म्हणजे माझ्या मागं डोक्याला एक ताप आहे का. हे बाई शेड कसा तरी बसली शेडमध्ये, वैताग आलाय. हे जीवन मला नकोच झाले. पूर्वी खायला अन्न नव्हतं, 10वीपर्यंत कपडे नव्हते, त्यानंतर घरात प्रत्येकाला हवं ते मिळत नव्हतं, रस्ते नव्हते, यांत्रिकरण नव्हतं, तरी माणसाला आनंद होता. आज गाडी आली, बंगला आलेत, पैसे आलेत, सगळं आलंय, पण पहिल्यासारखा आनंदच राहिला नाही. ज्याच्या घरात आनंद नाही ते घर सुखीच नाही. आनंद हा विकत घेता येत नाही. बघा, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत होती म्हणून आनंद होता. सगळी एकोप्याने जेवायला बसायची, अर्धी कोर भाकर जात जात होती. आता सगळं बदललंय, बदललंय, सगळं आयतं मिळालंय. मुलांना पाठीवरचं दप्तर मिळालंय, त्यांना पाहिजे तसे ड्रेस मिळालेत, खायला गारीगार मिळालेत, दररोज 10 रुपयेचं कुरकुर खातेत, तरी पण आनंद नाही. आनंद शोधून कुठंसुद्धा मिळत नाही. हाय यात समाधान मानायला शिका दोस्तानो. आज मला शेडमध्ये राहायची वेळ आलेली आहे. पावसा पाण्याचा दिवस, कसं तरी दिवस जगतोय. ऊन वारा या संकटाला मी तोंड देत जीवन जगतोय राव.